संपूर्ण श्री शिवमहापुराण रुद्र संहिता, त्यातील सतीखंड, अध्याय 15वा, सतीची कठोर तपश्चर्या. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, एके दिवशी आपण दोघं प्रजापतीच्या घरी गेलो. त्यावेळी सती पिताच्या मांडीवरती विराजमान झाली होती. दक्षाने आपणास नमस्कार केला. सतीनेही आपणास नमस्कार केला. आपण तिला सांगितले की जगदीश्वर शिवजी तुझे पती होतील. तू सदैव त्यांचीच पत्नी म्हणून राहशील. माझे विचार ऐकून दक्षाला अतिशय आनंद झाला. त्यांच्या मनातील चिंता नाहीशी झाली. हळूहळू सतीचे वय वाढू लागले. वाढत्या वयाबरोबर तिचे सौंदर्यही फुलू लागले. सतीने मनोमन शंकरावरचे वरले होते. तिने आपल्या मातोश्रींना सांगितले की शिवजींना वरण्याची माझी इच्छा आहे. त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी मला तपश्चर्या करायलाच हवी. मातोश्रींची अनुमती मिळताच तिने शिवजींची आराधना करायला सुरुवात केली. मार्गशीर्ष महिन्यात प्रतिपदा, षष्ठी आणि एकादशीच्या दिवशी सतीने भगवान शंकरांचे पूजन केले. गूळ, भात आणि मिठाचा नैवेद्य दाखवला. कार्तिक चतुर्दशीला खीर आणि अनारसे यांनी शंकरांची आराधना केली. मनोमन त्यांचे चिंतन केले. मार्गशीर्ष कृष्ण अष्टमीला तिने तीळ, जव आणि तांदूळ यांनी शिवपूजन केले. त्यांची आरती केली. पौष शुद्ध सप्तमीला रात्री जागरण केले. प्रातकाळी शिवजींचे पूजन केले आणि खिचडीचा नैवेद्य दाखवला. अनेक रात्री जागरण करून शिवजींचे पूजन केले. चैत्र शुद्ध चतुर्दशीला दिवसभर शिवनामाचे स्मरण केले. पळस आणि दवना याने त्यांची पूजा केली. वैशाख शुद्ध तृतीयेला तिळाचा आहार घेतला आणि नव्या जपाच्या भावाने रुद्रदेवाची पूजा केली. एक महिना अशीच पूजा केली. ज्येष्ठ पौर्णिमेला मालतीची फुले वाहून पूजा केली. श्रावण शुद्ध अष्टमीस यज्ञोपवीत वाहून पूजन केले. भाद्रपद त्रयोदशीस विविध फुलांनी फळांनी शंकरांची पूजा केली. चतुर्दशीच्या दिवशी फक्त पाणी प्राशन केले. नारदा, सतीची तपश्चर्या पाहण्यासाठी सर्व देवता, ऋषी, विष्णू आणि मी गेलो होतो. आम्ही तिला आदराने नमस्कार केला. त्यानंतर आम्ही कैलास पर्वतावर गेलो. त्यावेळी सावित्री आणि विष्णू समवेत लक्ष्मी दोन्हीही आल्या होत्या. आम्ही सर्वांनी रुद्रदेवांना नमस्कार केला आणि त्यांना म्हणालो, आपण सात्विक, राजस, तामस यांचे स्वामी आहात. वेदत्रयी आणि लोकत्रयी ही तुमचीच रूपे आहेत. तुम्हाला आमचा नमस्कार असो.
हे महेश्वर, जे शुद्ध अंतःकरणाने तुमची भक्ती करतात त्यांना तुम्ही वश होता. तुमचा अगाध महिमा पूर्णपणे कोणालाही कळू शकत नाही, म्हणून आम्ही तुमच्यासमोर नतमस्तक झालो आहोत. नारदा शंकरांची स्तुती करून विनम्रपणाने तेथे उभे राहिले. अध्याय 16. रुद्रदेवांना सतीबरोबर विवाह करण्यासाठी प्रार्थना. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, श्री विष्णू आदी सर्व देवता आणि ऋषीमुनींनी केलेली स्तुती ऐकून सृष्टीकर्ते भगवान रुद्र प्रसन्न झाले. आमचा वार्तालाप झाला. ते आम्हाला म्हणाले, तुम्ही येथे कशासाठी आला आहात? आपले मनोरथ आपण निर्भयपणे आम्हाला सांगावे. त्यांनी असे सांगितल्यावर विष्णूंच्या आज्ञेने मी निघालो आणि म्हणालो, महादेवा, आम्ही सर्वजण तुमचे साहाय्य मागण्यासाठी आलो आहोत. आपण एकमेकांना सहाय्य करतो, त्यामुळे जगातील सर्व कार्य व्यवस्थित संपन्न होतात. आपण तर सर्वांवर दया करणारे आहात. वास्तविक आपण तिघे एकत्र आहोत. कार्यपद्धतीमुळे भिन्न भिन्न देह धारण केले आहेत. परमात्मा महेश्वर स्वतंत्र आहेत. सृष्टीच्या विविध पद्धतीच्या लीला हा त्यांचा सनातन छंद आहे. तेच मायेच्या आधारे आपण तिघांच्या स्वरूपात अभिव्यक्त झालेले आहेत. मी त्यांच्या उजव्या अंगापासून निर्माण झालो, श्रीहरी त्यांच्या डाव्या अंगापासून आणि तुम्ही त्यांच्या हृदयापासून उत्पन्न झालेले आहात, म्हणून तुम्ही पूर्ण रूप आहात. अशा प्रकारे आपण तिघेही भगवान सदाशिव व भगवती शिवा यांचे सुपुत्र आहोत. मी आणि विष्णू आपल्या आज्ञेप्रमाणे सृष्टीची निर्मिती आणि तिचे पालनपोषण करत आहोत. आम्ही सपत्नीक आहोत. तुम्ही देखील जगाच्या कल्याणासाठी एका परमसुंदरीशी विवाह करा. हे महेश्वरा, आपण शिवरूपात असताना एका स्त्रीशी विवाह करेन असे सांगितले होते. आता आपण त्याप्रमाणे विवाह करावा अशी विनंती करत आहोत. लक्ष्मी आणि विष्णू व सरस्वती आणि माझी सहधर्मचारिणी आहे. तुम्ही अनुरूप अशा स्त्रीशी पाणीग्रहण करा. माझे वचन ऐकून रुद्रदेव म्हणाले, तुम्ही दोघेही माझे आवडते आहात, परंतु मी विवाह करणे उचित नाही. मी सदैव तपश्चर्येमध्ये मग्न असतो. संसाराविषयी मी विरक्त आहे. माझ्या मनात विवाहाविषयी थोडी देखील रुची नाही. तरीही जगाच्या हितासाठी तुम्ही सांगाल ते मी करेन. तुमच्या आग्रहासाठी मी विवाह करण्यास तयार आहे. मी शिवचिंतनात मग्न झालो की तिने देखील ईश्वर चिंतनात मग्न व्हावे. भगवान रुद्रांचे बोलणे ऐकून मी आणि श्रीहरी अतिशय आनंदित झालो. भगवती शिवा जगाच्या कल्याणासाठी दक्ष कन्या सतीच्या रूपाने अवतीर्ण झाली आहे. आपणासाठी तीच एक अनुरूप अशी स्त्री होईल. ती आता कठोर तप करत आहे.
तुम्ही तिच्यावर प्रसन्न व्हा, तिच्यावर कृपा करा, तिला वरदान द्या आणि प्रेमाने तिचे पाणिग्रहण करा. आमची आणि सर्व देवांची अशीच इच्छा आहे. तुमचा हा विवाह आम्ही पाहू इच्छितो. तुमच्या दोघांच्या विवाहाने त्रैलोक्य आनंदाने भरून जाईल, सर्वांचे मंगल होईल. भक्तवत्सल रुद्र म्हणाले, आपण मांडलेल्या विचारास आम्ही मान्यता देत आहोत. त्यांनी तथास्तु म्हटले आणि त्यांचा निरोप घेतला. अध्याय 17. शंकराकडून सतीला वरप्राप्ती. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, दक्षाच्या घरी शिवप्राप्तीसाठी सती नंदाव्रत करत होती. आश्विन शुद्ध अष्टमीला तिने उपवास केला. अत्यंत भक्तिभावाने शिवप्रभूंचे पूजन केले. व्रत सांगता झाल्यावर नवमीच्या दिवशी ती शिवध्यानात मग्न झाली. तेव्हा भगवान शंकर तिच्यासमोर प्रकट झाले. त्याचे स्वरूप अतिशय मनोहर होते. शरीराचा वर्ण गौर होता. त्यांना 5 मुखे होती. प्रत्येक मुखाला 3-3 नेत्र होते. मस्तकावर चंद्रकोर शोभून दिसत होती. त्यांचा कंठ नीलवर्ण होता आणि सर्वांगाला भस्म लावले होते. त्यांचे चित्त प्रसन्न होते. जटामुकुटात गंगा शोभून दिसत होती. मदनाने लज्जित व्हावे असे त्यांचे सौंदर्य होते. सतीने त्यांच्या चरणांना मनोभावे वंदन केले. शंकर म्हणाले, तुझ्या भक्तीने मी प्रसन्न झालो आहे. तुला जो हवा तो वर माग. सती म्हणाली, हे प्रभू, आपली जी इच्छा असेल तो वर द्या. शंकरांनी जाणले की हिच्या मनात काय विचार आहे, म्हणून ते म्हणाले, देवी, तू माझी पत्नी हो. सती हात जोडून म्हणाली, देवा, आपण माझ्या पिताश्रीशी बोलणी करा. नारद ब्रह्मदेवाकडे गेले आणि म्हणाले, शंकरांच्याकडून वरदान प्राप्त झाल्यावर सती आपल्या मातोश्रीकडे गेली. त्यानंतर काय घडले ते आम्हास सांगावे. ब्रह्मदेव म्हणाले, सतीने आपल्या माताश्री पिताश्रींना वंदन केले आणि सर्व वृत्तांत सांगितला. दक्ष शंकराची वाट पाहत चिंतामग्न झाले होते. त्यावेळी मी सरस्वतीसह त्यांच्या घरी गेलो. आम्हाला पाहून त्यांना फार आनंद झाला. त्यांनी बसायला उत्तम आसने दिली. योग्य प्रकारे आमचे आदरातिथ्य केले. त्यानंतर त्यांनी आम्हाला येण्याचे कारण विचारले. मी म्हणालो, हे प्रजापते, मी येथे ज्या कामासाठी आलो आहे हे नक्कीच तुझ्या हिताचे आहे. तुझ्या कन्येने कठोर साधना करून महादेवांच्याकडून जो वर मिळवला तो आता पूर्ण होण्याची वेळ आली आहे. सतीला मागणी घालण्यासाठी त्यांनीच आम्हाला बोलावले आहे. दक्ष, तू आता आपली कन्या त्यांना अर्पण कर. रुद्राला कन्यादान केल्याने तू कृतकृत्य होशील. हे ऐकून दक्ष म्हणाला, आपण सांगता ते मला मान्य आहे. सर्व काही आपल्या मनासारखे होईल. तेव्हा मी म्हणालो, आता विवाहाची तयारी करा. अध्याय 17वा समाप्त. अध्याय 18वा.
शिव आणि सतीचा मंगलमय विवाह. नारद ब्रह्मदेवाला म्हणाले, तात, तुम्ही हिमालयाच्या कैलास शिखरावर गेलात, तेथे काय घडले ते सांगावे. ब्रह्मदेव म्हणाले, मी भगवान शंकरांच्या जवळ गेलो. ते म्हणाले, दक्षाने काय विचार केला आहे? त्याने माझा आणि सतीच्या विवाहास संमती दिली का? मी शंकरांना म्हणालो, महादेवा, दक्षाला आनंद झाला. तुमचे कार्य साध्य झाले. आपली कन्या तुम्हाला द्यायची असे ठरवले. सतीनेही लग्नास संमती दर्शवली. तिच्या मनातही तुमच्याबरोबर विवाह करण्याची इच्छा आहे. त्यांनीच मला सांगितले आहे की शुभ मुहूर्त पाहून आपणच भेटायला यावे. माझे बोलणे ऐकून रुद्र हसून म्हणाले, ब्रह्मदेवा, मी तुमच्या आणि नारदांच्या बरोबर तेथे जाईन. तुम्ही नारदांचे स्मरण करा. मरीची आदी मानसपुत्रांचे स्मरण करा, म्हणजे ते देखील तेथे येतील. त्या सर्वांना घेऊन मी गणांसहित दक्षगृही जाईन. त्यावेळी रुद्रदेवांच्या आज्ञेने मी तुझे व अन्य मानसपुत्रांचे स्मरण केले. तुम्ही सर्वजण कैलासावर आलात. शिवविवाहाच्या वार्तेने सर्वांना आनंद झाला होता. भगवान विष्णू हे लक्ष्मीसह तेथे आले. गणपरिवार आला. चैत्रशुद्ध त्रयोदशीस रविवारी पूर्वा फाल्गुनी नक्षत्रावर भगवान महेश्वरांनी आपल्या विवाहासाठी सर्वांना बरोबर घेऊन प्रस्थान केले. सर्व देवता, ऋषी, मुनी आणि गणांसह विभूषित भगवान रुद्र फार शोभून दिसत होते. दाही दिशांना आनंदाचे वातावरण पसरलेले होते. नंदिकेश्वरावर आरूढ झालेले आणि व्याघ्रांबर, गजचर्म, सर्प, जटा, चंद्रकला इत्यादी आभूषणांनी महादेव दक्षाच्या घरी आले. त्यांच्या आगमनाने दक्षाच्या घरी आनंदी आनंद झाला. दक्ष आपल्या सहचारांना घेऊन रुद्रांना सामोरा आला. त्यांनी सर्वांचे यथायोग्य प्रेमाने स्वागत केले. आलेल्या लोकांना प्रदक्षिणा घातली. नंतर सर्वांना घेऊन तो आपल्या घरी आला. भगवान रुद्रांना उत्तम आसनावर बसवले. सर्व देवतांना आणि ऋषीमुनींना यथायोग्य स्थान दिले. रुद्रपूजन झाल्यानंतर सर्वांचे यथायोग्य पूजन केले. विवाह विधीला सुरुवात झाली. शुभ लग्न आणि शुभ मुहूर्त पाहून दक्षाने सतीचे कन्यादान केले. भगवान शिवजींनी विधीपूर्वक तेथे पाणीग्रहण केले. त्या मंगलप्रसंगी मी श्रीहरी आणि सर्वांनी शिवप्रभूंना नमस्कार करून विविध स्तुतींनी त्यांना प्रसन्न केले. दक्षाने हा विवाह मोठ्या आनंदाने संपन्न केला. नृत्य गायनाचे कार्यक्रम झाले. सर्वजण आनंद विभोर झाले. सतीचे कन्यादान करून दक्ष कृतकृत्य झाला. महेशाच्या विवाहाने सर्व विश्व मंगलमय झाले. अध्याय 18वा समाप्त. धन्यवाद.